नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली एक्क्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. जाते के एच फोर लांब स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती यावल या ठिकाणी आवक आलेली फक्त बारा क्विंटल. कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पाचशे क्विंटल. कमीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर ही सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.